काय करायचं माहितीये का?
हा.
हे असं करायचं ना.
अयो, अयो, अयो,
अयो, नऱ्या काय झालं? नऱ्या झालं काय?
या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काय करायचं माहितीये का?
हा.
हे असं करायचं ना.
अयो, अयो, अयो,
अयो, नऱ्या काय झालं? नऱ्या झालं काय? नाही, मोबाईल नाही, मोठा कुटाणाच आहे गाड्या.
हा, पाती घावली. शेण भरतो. हा, शेण घावली. हा, शेण भरतो आता.
ए जबिया, अरे काय करतोय?
काय राहिल्या? अरे शेण भरतोय.
शान भरतोय?
हा.
अरे कोणा लावलंय भराय?
अरे बायकोनी.
अरे गुरं तिकडे लागले. यो ये बारकी पोरं हागल्यात का ती भरत बसलाय होय.
अरे बारकी
ए, हे तिथनं एक वडापाव जाऊन आण बरं जा.
ओ हॅलो, एक्सक्यूज मी दादा, कोण आहे मी बघितलं का?
कोण आहे तू?
माझ्या मुद्दलचा काय झाला?
काय झालं म्हणजे?
ए शाला, असे काय बोलते अमोल शेठ?
असं काय म्हणजे?
ए शाला अमोल शेठ, ते माझ्याकडून तो रोकडा घेतलेला असते का नाही? मग शाला त्याचा ते मुद्दल तर राहू दे बाजूला, पण त्याचा बॅचचा काय झाला?
देतोय मग, काय पळून चाललो का काय?
कसला राव ऊस आणलाय, आता गोट्याला लागतोय.
हा. हा.
म्हणजे अजून हा?
आणि गावात बरं चल, जायचंय आपल्याला.
गावात कमराला लागतंय. हा. अयो अध्यक्ष, काय झालंय माहितीये का? आम्ही वसुलीचं उक्त काम घेतलंय, त्यामुळे तुम्ही लाख रुपये जरी दिलं ना तरी नको तर आम्हाला येणार नाही आम्ही राव.
अरे विषय काय झालाय माहितीये का?
अजिबात नाही. हा.
मी आणली फॉरेन वरनं दारू.
दारू.
आता म्हणलं हऱ्या पितो म्हणून कपाटात भरून आणलंय. आता काय करतो, त्या खालच्या मळ्यातल्या आप्पाला देतो.
चालतंय चालतंय द्या. आणि तसं बी आता कोणाला गवत काढाय टाइम आहे. आता आम्ही हऱ्या मी वसुली अधिकारी झालोय, वसुली अधिकारी.
लगा.
द्या द्या, चल रे हऱ्या. आलं का हऱ्या? अय हऱ्या, अध्यक्ष हऱ्या कुठे गेला?
अरे हऱ्या बसला की गाडी.
बसला.
त्या दिवशी गाडीत बसून आला का तो?
हा.
गाडीत बसून आल्यावर काय झालं, बाटली दिली त्याला.
चपटी.
हो.
हा.
आणि असाच तो गावात काढायचा, असाच घरी जायचा, परत दुसरी बाटली आणायचा, असाच डोळं असं लाल लाल जरा झालं त्याचं, टमाट्यावाने डोळं झालं त्याचं.
हा. अयो अवघड आहे का? पिऊन पिऊन.
आणि मग काय पिऊन, आणि त्याने लक्ष दिलं नाही, गेलं ना डोळं त्याचं.
हा.
काय तर लागलं.
हा कडक लागलं बस.
हा
ओके, हे बांधाच्या पलीकडे बस.
हा
जब्या बसतो रे इथं मी. हा अयो, आंधळ पण वाईट रे.
अय हर्या आला.
नार्या, अयो नार्या, नार्या.
अय ए इकडे इकडे. ए, लय ओव्हर ऍक्टिंग करू नका. आला. अय हर्या, आईला का नाही? हे बघ, उठ.
अरे काय झालं?
अरे तुला काय खांब बिम दिसतोय का नाही आंधळ्या?
अहो, आम्ही सांगितलंय ना, आजपर्यंत आम्ही कुणाचं दिलं तेव्हा तुमचं बुडवणार आहे.
कोणाच दिला?
ए, पैसे देऊन टाक, कालवा करू नको. जाऊ दे, आम्हाला हिशोब करायचा अजून.
ए हर्या, अरे हर्या, इकडं इकडे बघ ना, हिथं ते राजा भाऊ असं बोल.
हा, कुठे? ए, देऊन टाक की पैसे आमचं.
हा हर्या,
देतो मग.
हा,
अरे इकडे पिस्तूल काढलाय त्याने.
ओय, ओय, पिस्तूल, नार्या, नार्या सर.
ए थांबा थांबा, अरे ना थांबा.
अरे दसकाटा 50,000 घेतल्या आणि हे 50 रुपयाची बाटली उचलतोय. पळ तिकडं. अयो हर्या, अय हर्या, अय हर्या,
म्हणून तू.
अय हर्या, अय हर्याला का बाईच उचलली. अयो हर्याने तर लका, अयो हर्याने उसातच बाई चालवली. अय हर्या, आईला अवघडच झालंय गड्या आता.